इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय इंग्रजी, Creative Writing या घटकातील News हा उपघटक आज आपण पाहणार आहोत. प्रश्न सोडवण्याआधी त्यावरील जी आवश्यक माहिती दिलेली आहे ती आपण पाहूयात. News म्हणजे बातमी. बातमी हे माहितीची देवाणघेवाण करणारे प्रभावी माध्यम आहे. वर्तमानपत्र, बातम्या दाखवणारे चॅनल्स यांच्यामुळे जग अतिशय जवळ आले आहे. जगात कोठेही घडणारी एखादी घटना क्षणार्धात संपूर्ण जगाला समजते. विद्यार्थ्यांना बातम्या वाचून ऐकून जगामध्ये घडणाऱ्या घडामोडीची माहिती घेता येईल. या उपघटकावरील प्रश्न सोडवताना सर्वप्रथम बातमीचे शीर्षक वाचावे व बातमीचा विषय समजून घ्यावा. बातमी वाचताना वार, दिनांक, ठिकाण, वेळ व घटना यांचे आकलन करून घेणे गरजेचे आहे. बातमीमधील नवीन शब्दांचा अर्थ इतर वाक्यांचा संदर्भ लक्षात घेऊन लावावा. बातमीमध्ये एखादे चित्र दिले असेल तर त्या बातमीचा अर्थ समजून घेण्यास ते उपयोगी ठरते. दिलेले पर्याय व बातमीमधील संकल्पना यांचा विचार करून योग्य तो पर्याय निवडावा. तर पहा, या ठिकाणी बातमीवरचे प्रश्न कसे सोडवायचे हे आपण पाहिलेले आहेत. आता आपण काही क्वेश्चन्स पाहूयात. Read the following news article and answer the questions choosing correct option. News first पहा. तर सुरुवातीला आपल्याला बातमीची हेडलाईन आपण वाचूयात. Neelam Kapur appointed as Director General of Sports Authority of India. The Appointments Committee of the Cabinet has appointed Neelam Kapur as Director General of the Sports Authority of India. त्याचं short form S A I. S A I is an apex national sports body set up in nineteen eighty four by Ministry of Youth Affairs and Sports. पहा, या ठिकाणी आता त्यावरचे प्रश्न दिलेले आहेत. Neelam Kapur appointed as Director General of, तर आपल्याला सांगितलेलं आहे पहा, एस ए आय म्हणजे काय सांगा? Sport authority of India. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन आहे पहा. दुसरा प्रश्न पहा, S A I established in, तर S A I by S A I establish कधी झाली होती सांगा? नाईन्टीन एटी फोरला, पर्याय क्रमांक तीन. News सेकंड पहा. Cyril Ramaphosa sworn is as in as new President of South Africa. Cyril Ramaphosa, head of ruling African National Congress, has sworn in as new President of South Africa. He was deputy president since two thousand fourteen. Cyril Ramaphosa elected as president of dash म्हणलेलं आहे. तर कुठले प्रेसिडेंट म्हणून हे झाले होते सांगा? साऊथ आफ्रिका, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पहा, Which is the political party of Cyril Ramaphosa? American National Congress, Asian National Congress, African National Congress आणि इंडियन नॅशनल काँग्रेस. तर क पर्याय क्रमांक तीन जे आहे, आफ्रिकन नॅशनल काँग्रेस, हे बरोबर आहे.
तर या ठिकाणी पहा, News आयटमवर आपल्याला फक्त दोनच प्रश्न दिलेले आहेत. News three पहा, Maratha Light Infantry celebrates two hundred fiftieth anniversary. The Maratha Light Infantry celebrated two hundred fifty years of its existence on fourth February two thousand eighteen. The first battalion of regiment was raised as second Battalion Bombay Sepoys Sepoys on this day in seventeen sixty-eight. February fourth is celebrated as Maratha Light Infantry Day across the regiment throughout the country. Which day is celebrated as Maratha Light Infantry Day? तर या ठिकाणी पहा, कोणतं म्हटलं? फेब्रुवारी चार. तर या ठिकाणी आहे पहा फोर्थ फेब्रुवारी, म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. The Maratha Light Infantry celebrated dash years of its existence. तर या ठिकाणी पहा, five hundred twenty, two hundred twenty, two hundred fifty आणि थ्री हंड्रेड फिफ्टी दिलेला आहे. तर यामध्ये पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे.